जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही प्रादेशिक वृत्त. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातल्या पळसगाव येथील लोकमान्य टिळक संस्थेने चालवलेल्या माध्यमिक शाळेचा सावळा गोंधळ शिक्षण विभागाच्या आशीर्वादाने तब्बल चौदा वर्षापासून सुरू आहे. कायम विना अनुदानित तत्वावर मान्यता असलेल्या या माध्यमिक शाळेला स्वतःची इमारत नसून चौदा वर्षापासून ही शाळा पत्राच्या शेडमध्ये सुरू आहे. विद्यार्थ्यांना बसायला बाक नाही, अद्ययावत ग्रंथालय नाही, स्वच्छतागृह नाही, प्रयोगशाळा नाही, विजेची व्यवस्था नाही अशा भग्न अवस्थेत माध्यमिक शाळा बेकायदेशीरपणे आज सुद्धा सुरू आहे. संस्थेचे तीन सदस्य मयत झालेले असताना सुद्धा कुठलाही चेंज रिपोर्ट धर्मदाय आयुक्ताकडे सादर न करता संस्था मयत सभासदांच्या नावावर माध्यमिक शाळा चालवत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हिंगोली जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्या संस्था चालकांशी अर्थपूर्ण संबंध असून त्यामुळेच या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करणाऱ्या तसेच शासनाची दिशाभूल करणाऱ्या लोकमान्य टिळक संस्थेच्या संचालकावर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी परिसरातून होत आहे. मनसिंग चव्हाण, वसमतनगर, हिंगोली.
सखाराम पंत सौंदनकर स्वातंत्र्य सैनिक हे अध्यक्ष, त्यांनी ही संस्था स्थापन केलेली आहे. त्यामध्ये रामभाऊ टाक हे उपाध्यक्ष होते. त्यानंतर ते सुद्धा स्वातंत्र्य सैनिक. त्यानंतर मारोतराव स्वामी जंगम हे कोषाध्यक्ष आणि सगळा कारभार पाहण्यासाठी हे करण्यासाठी म्हणून मी सचिव म्हणून माझी निवड झाली होती तेव्हा त्या ह्याच्यामध्ये. प्रकाश हरंगुळकर सरपंच हे होते त्यावेळेला आणि सभासद म्हणून ॲडव्होकेट रमेश आंबेकर आणि चंद्रकांत नल्लेवार असे एकूण नऊ सदस्य होते.
मयत किती झाले त्याच्यातले?
सांगतो ते एक एक सांगतो. त्यामध्ये सखाराम पंत सौंदनकर मयत झाले, त्यानंतर रामभाऊ टाक मयत झाले, ते तर आत्ता झाले समजा पाच सहा महिन्यापूर्वी. त्यानंतर स्वामी मारोतराव स्वामी ते मयत झाले. असे तिघंजणं मयत झाले.
त्याचा चेंज रिपोर्ट वगैरे काही करून घेतला नाही तुम्ही संस्थेचा?
नाही, पाठवलं होतं, रिजेक्ट झाला होता.
हां.
अगोदर पाठवलं होता, ते सातच राहिले होते, नऊ जणांची करण्यासाठी म्हणून दोनचा सभासद म्हणून पाठवलं होतं, तर ते मान्य झालं नाही.
हं. मग त्या नांदापूरकर हे स तुमच्या संस्थेचे सभासद नसताना
त्यावेळेला हे झालं. आजी अजिबात सांगतो, ते सुद्धा सांगतो, सभासद बिलकुल नाही, कोणत्याही प्रकारचा सभासद नाही आहे.
मग तरी ते तुमच्या संस्थेविरुद्ध
हां, सांगतो सांगतो ते ते सुद्धा की सभासद नसताना सुद्धा विनाकारण त्रास देण्यासाठी म्हणून आणि चांगली संस्था चालायली तिला खोडा घालण्यासाठी म्हणून मी सभासद आहे म्हणून असा वारंवार त्याचा अहवाल असतो किंवा अर्ज असतो.
कारण?
कारण सांगतो ना ते की चेंजिंग रिपोर्ट जेव्हा दाखल केला की मी सभासद आहे पण मला निवडणुकीला जे मनुष्य सभासदच नाही तर त्याला निवडणुकीला कसं बोलवलं जाईल, बोलवलं जात नाही. त्याच्यामुळे त्याला बोलवण्याचा प्रश्न आलाच नाही. त्यामुळं पुन्हा धर्मदाय आयुक्ताकडे आम्ही जेव्हा अपील केलं, दाखल केलं, तर त्यांनी सांगितले की तुम्ही निवडणूक सात आठ वर्षे झाले घेतलेली नाही.
उस्मानाबाद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतचे सर्वच रस्ते अतिक्रमणाच्या विळख्यात सापडले आहेत. शहरातील न्यायालय परिसर, नगर परिषद परिसर यांच्यासह संपूर्ण उस्मानाबाद शहराला अतिक्रमणाने विळखा घातला असून बस स्टँड गेट समोर बेकायदेशीरपणे वाहतूक करणाऱ्या वाहकांनी तर हैदोस घातला आहे. यामुळे विद्यार्थ्यांसह नागरिकांना रस्त्याने चालणे मुश्किल झाले आहे. बेशिस्त पार्किंग आणि अनधिकृत फेरीवाले यांच्यामुळे अपघातांना निम-, निमंत्रण मिळत असून वाहतूक पोलीस आणि नगर परिषद कर्मचारी हे संबंधितांशी अर्थपूर्ण व्यवहार करून त्यांना मुभा देत आहेत. उस्मानाबाद शहरातील बेकायदेशीर अतिक्रमण काढून बेकायदेशीरपणे होणारी प्रवासी वाहतूक बंद करून शहराला मोकळा श्वास घेऊ द्यावा अशी मागणी शहरवासियांकडून होत आहे. बाळासाहेब अंदुरकर, उस्मानाबाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा J B N Maharashtra news. नमस्कार.